वातावरण मुस्लिम समाजाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं माहूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्ही स्वागत करू आणि अशाच प्रकारे माहौरमधला शांतता आणि एकोपा अबाधित राहावा यासाठी सर्व नागरिकांनी प्रयत्न करावे हिंदू हसे मुसलमान और हिंदुस्तान या व्यक्तीप्रमाणे आज माहूर शहरात ईद मिलातून नवी कमिटी व समस्त मुस्लिम बांधवातर्फे गणेश उत्सव आणि ईद मिला हे दोन्ही एकाच काळात येत असल्यामुळं आज मुस्लिम समाज बांधवाने एक निर्णय घेतलेला आहे गावातील जातीय सलोखा हा अबाधित राहावं आणि गंगा जमुना संस्कृती ही अबाधित राहावी शाहू आंबेडकर विचारधारेचा असलेला महाराष्ट्रात आपण सर्व एकजुटीने मिळून भावनिक वातावरण आणि सर्वात हिंदू मुस्लिम समभावाचं वातावरण टिकून ठेवा या अनुषंगाने माऊळ शहरातील सर्व मुस्लिम समाजातर्फे पाच तारखेला असलेली ईद मिलादू नवी हा उत्सव आम्ही दहा तारखेचा दहा तारखेला करण्याचं ठरवलेला आहे जेणेकरून गणेश भक्तांना त्यांचं पाच तारखे सहा तारखेपर्यंतचा उत्सव त्यांना साजरा करण्यात यावा गणेश विसर्जनामध्ये किंवा गणेश उत्सवामध्ये मुस्लिम समाजातर्फे आम्ही त्यांच्या याच्यात सहभागी राहू ईद मिलादन नभेमध्ये सर्व मिळून आपण ईद मिलादून मिला नबी साजरा करावा या अनुषंगाने दहा तारखेला आपण ईद मिलादून नबी साजरी केलेली आहे तरी सर्व मुस्लि, मुस्लि, मुस्लिम मुस्लिम बांधवांना आणि सर्व गावकऱ्यांना माझं आव्हान आहे की येणारे सर्व धार्मिक उत्सव आपण मिळून एकजुटीने साजरे करूया धन्यवाद Obrigado.